नमस्ते मित्रांनो, आमच्या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषदमधील जे आरोग्य सेवक, आरोग्य सेविका आणि ग्रामसेवक होते त्या परीक्षांचे ज्या तारखा आहेत त्या परीक्षांच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. आपण पाहूया. ह्या ज्या तारखा आहेत ह्या नॉन पेसा जे जिल्हे आहेत त्या जिल्ह्यातील आहे. त्यामध्ये सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, अकोला, बुलढाणा, वाशिम, औरंगाबाद, बीड, जालना, उस्मानाबाद, लातूर, परभणी, हिंगोली, नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यातील जे पेपर आहेत ते पेपर यांच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. त्यातील हेल्थ वर्कर मेल म्हणजे चाळीस टक्केतील जे आरोग्य सेवक आहेत त्यांच्या दहा, अकरा, बारा जून रोजी होणार आहे नऊ शिफ्टमध्ये. त्यानंतर आरोग्य सेवक हंगामी जे आहेत त्यांच्या तेरा, चौदा आणि पंधरा रोजी होणार आहेत आठ शिफ्टमध्ये. त्यानंतर नर्समध्ये सोळा जून रोजी होणार आहेत दोन शिफ्टमध्ये. आणि त्यानंतर ग्रामसेवक ग्रामसेवक हे सोळा, अठरा, एकोणीस, वीस आणि एकवीस जून रोजी बारा शिफ्टमध्ये होणार आहेत. आणि ज्या राहिलेल्या परीक्षा आहेत जे पेसा क्षेत्रामध्ये येतात जसं की पुणे, अहमदनगर हे जे जिल्हे आहेत त्यांच्या त्यांचे जे पेपर आहेत ते पेपर कोर्टाचा निकाल वगैरे लागल्यानंतर होतील. त्याच्या अगोदर हे नॉन पेसा जे आहेत जिल्हे त्यातील तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. तर अशाच प्रकारच्या माहितीसाठी आपण आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.